आजच्या या आधुनिक जगतामध्ये मानव व यंत्रमानव यांच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात जीवघेणी स्पर्धा चालू आहे. आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने मानवाने तर फार मोठ्या प्रमाणात प्रगती केली आणि आपलं जे काही प्रगत आहे तो प्रगत होत चालला आहे. पण एकीकडे खूप प्रगतशील होत आहे तर दुसरीकडे समाजामध्ये अस्थिरता निर्माण होत आहे. जो आपल्याला मनःशांती हवी आहे ती हरवत चालली आहे. नीती, मूल्य, माणुसकी, सदाचार ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या कालबाह्य होत आहेत. सध्याच्या शिक्षणाचा विचार केला तर शिक्षण, नोकरी, व्यवसाय हा उद्देश समोर ठेवून तेच शिक्षण दिले जात आहे. पण आपलं मानवी जीवन तर हे नश्वर आहे. पण आपल्या मानवी जीवनाला शाश्वत बनवण्यासाठी आणि चिरंतन बनविण्यासाठी जे शिक्षण दिले जायचे पाहिजे ते.